माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर, वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण तेरा. इजिप्त क्लिओपात्राचे नव्हे. पिरॅमिड भूमी इजिप्त. प्रेक्षणीय स्थळं शक्य ती सर्व पाहिली. ती काय जाणारे सर्वजण पाहतातच. आम्ही भारतीय. इजिप्त म्हटलं म्हणजे पिरॅमिडच्या सोबतीने आठवते ती क्लिओपात्रा. शेक्सपियरचं नाटक, पण मुख्यतः एलिझाबेथ टेलरची भूमिका असलेला भव्य चित्रपट. मात्र इजिप्तमध्ये कुठंही क्लिओपात्राचं नाव नाही, कारण ती इजिप्तचीच मुळात नाही. उपरी इजिप्तची राणी आहे नेफ्रितिती. हिच्या प्रतिमा, अर्धपुतळे, हा चेहरा दर्शवणारी लॉकेट्स, कानातली कुंडलं सार्वत्रिक. असो. इजिप्तला गेलो ते इजिप्तच्या नागरी विमानाने. त्यावेळी फक्त शनिवारी एक विमान मुंबई ते कैरो असे असे. ही इजिप्तची राजधानी. स्थानिक उच्चार काहिरा. तिथे पोचलो आणि भारतात गुजरातमध्ये तापीच्या मुखाशी असलेल्या सुरतमध्ये प्लेग सुरू झाल्याच्या बातम्या आल्या. पहिला परिणाम विमानसेवा रद्द. अनेक देशांनी हे पाऊल उचललं, मात्र त्यात ब्रिटन, जर्मनी, अमेरिका असे देश नव्हते. विमानसेवा बंद झाल्या त्या मुख्यतः इस्लामी राष्ट्रांकडून. अर्थात कुठलीच आंतरराष्ट्रीय सेवा सुरतला जात नसे. तिथे आंतरराष्ट्रीय विमाने जातच नाहीत. ते असो. हे स्पष्टपणे म्हणण्यात कुठे सेक्युलर विचारप्रणालीला धक्का लागतो असं मला वाटत नाही. तेव्हा आता परतायचं कसं ही एक नवी विवंचना मागे लागली. त्याआधी एक बाब सतावत होती, शाकाहारी जेवण. ज्या संमेलनासाठी गेलो होतो त्यांना आधी कळवूनही त्यांनी कुठलीच सोय केली नव्हती. पहिला दिवस ब्रेड, द्राक्षे आणि ओला म्हणजे नुकताच झाडावरून उतरवलेला खजूर यावर काढला. दुसऱ्या दिवशी दोन नवे शोध लागले. एक म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर हा तिथला आंब्यांचा काळ आहे. एक बियर मग भरून ताजा आमरस कैरोच्या कुठल्याही कोपऱ्यावर मिळेल. उन्हाळ्यात आपल्याकडे उसाचा रस मिळतो तसा. किंमत माफक, एक इजिप्शियन पौंड दहा रुपये. मात्र दुसरा शोध जास्त महत्वाचा. रोज कैरोमध्ये सायंकाळी पायी हिंडून परतताना आमच्या हॉटेलच्या अगदी जवळचा पादचारी मार्ग, फुटपाथ. ब्रेड बिस्किटं भाजणाऱ्या भट्ट्या असतात, त्याचं तोंड सरळ फुटपाथवरच उघडणारं. मी आणि माझा सहकारी तिथून जायला आणि एका माणसानं भट्टीचं तोंड उघडून त्यात लांब दांडा असलेले ट्रे बाहेर काढायचं साधन सरकवायला एकच गाठ पडली. मला कुतूहल, हे काय आहे? मी थांबलो. त्याने आतून आपल्या भाकरीसारखे पदार्थ भराभर बाहेर काढायला सुरुवात केली. त्याला हे काय आहे असं विचारलं, पण भाषेच्या अडचणीमुळे संवाद होईना.
शेजारीच एक लहानसं पण नीटनेटकं असं विविध वस्तू भांडार होतं. ते गृहस्थ बाहेर आले. पहिला प्रश्न, you from India? हो म्हटल्याबरोबर उराउरी भेट घेणारी मिठी, Oh, the land of Nehru. प्रसंग एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा आहे बरं हा. नेहरूंचा मृत्यू झाला एकोणीसशे चौसष्टमध्ये, पण त्यांच्याविषयी आठवण, आदर कायम. मला खूप छान वाटलं. पुन्हा त्यांना संभाषणापुरतं का होईना इंग्रजी येत होतं, हा आणखी आनंद. तुम्हाला काय हवं होतं? काही नाही, तो माणूस भट्टीतून बाहेर काढतो आहे ते काय आहे? हा हा ते, त्याला पिटा म्हणतात. गव्हाची जाड भाकरीच्या आकाराची चपाती. विकत मिळेल? हो, किंमत एक रुपयाला एक. रोज सकाळी आणि सायंकाळी मिळते. कैरोमध्ये असंख्य ठिकाणी. आम्ही खुश होऊन दोन तीन भाकऱ्या घेतल्या, पण दुकानदार बंधू कॉफी घेतल्याखेरीज जाऊ देईनात. मग त्यांच्या दुकानात गेलो आणि अहो आश्चर्यम, एक बाटली बेडेकर मिक्स लोणचं दिसलं. मग काय, कॉफी येईपर्यंत ते लोणचं, मध आणि टोमॅटो केचप खरेदी झाली. सर्व मेड इन इंडिया. मज्जाच. भाकरीची ओळख पटवण्याबद्दल कॉफी घेताना त्यांचे आभार मानले तर आश्चर्याने खरंच तोंडात बोट घालायची वेळ आली. दुकानदार म्हणाले, तुमचे नेहरू ग्रेटच होते. आमच्या नासेरचे मित्र. त्यांनी इतकं काही केलं, पण एक खूप मोठी चूक केली जी नासेरने टाळली. नेहरूंनाही टाळता आली असती, पण काय झालं कोणास ठाऊक, टाळली नाही हे मात्र खरं. मला प्रश्न पडला, भारताला आधुनिक युगात आणण्यासाठी स्वातंत्र्याआधीपासून विचार करणाऱ्या त्या जवाहरलाल मोतीलाल नेहरूंची अशी काय मोठी चूक झाली जी हयातीत त्यांना आणि पुढं तीस वर्ष भारतात निर्णय व्यवस्थेमधल्या कुणालाच जाणवली नाही? दुकानदार महाशयांनी खुलासा केला, भारत आणि इजिप्त एकाच वेळी स्वतंत्र झाले. त्या काळात अन्नधान्य दोन्ही देशात पुरेसं होत नसे, बाहेरून आणावं लागे, अमेरिका, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियाकडून. त्यावेळी आमच्याकडेही प्रयत्न झाले की बेकरींना मैदा स्वस्तात पुरवायचा आणि नियंत्रित किंमत ठेवत ब्रेडचा पुरवठा बाजारात करायचा. पण आमच्या नासेरने स्वच्छ नकार दिला. मैदा खाण्यात काय अर्थ? पोटाची खराबी. गव्हाचं पीठ उत्तम. हा पिटा आमच्याकडे पारंपरिक आहे. तेव्हा मैदा स्वस्तात द्यायचा नाही तर गव्हाचं पीठ स्वस्तात पुरवा. पिटा कमी किमतीत द्या. गरिबांना सकस अन्न खायला मिळेल. तुमच्याकडे मात्र मैदा स्वस्तात पुरवला गेला. बेकऱ्या त्यापासून पांढरे ब्रेड विकू लागल्या. हे नेहरूंना टाळता आलं असतं.
पुन्हा एकदा बालादपी सुभाषितम ग्राह्यम. मात्र माझ्या डोळ्यांसमोर वडापाव, गावोगाव पसरलेले धाब्यावर मैद्याच्या तंदुरी रोटीचं महाजालच उभं राहिलं. आता गव्हाच्या पिठाचा ब्रेड शक्य झाला आहे. युरोपात आता कॉर्नब्रेड सहज मिळतो. हो हो, तोच मक्याचाच. जर संशोधन केलं तर ज्वारी, बाजरी या धान्यांचाही ब्रेड बनवणं कदाचित शक्य होईलही. मात्र घोडं तर तिथंच पेंड खात उभं आहे. कैरो शहर ज्या जगप्रसिद्ध नाईल नदीच्या काठी वसलेलं, त्या महानदीचं समुद्राला भेटण्याचं ठिकाण इथून फार दूर नाही. त्यामुळे इथे नाईलला एक फाटाही फुटतो. नदीकाठी प्रशस्त फुटपाथ, त्यावर मजेत चालता यायचं. मध्ये कॉफी स्टॉल लागत. त्या स्टॉलवर सर्वच नव्हे तर काहींवर हुक्के भाड्याने मिळत. आराम खुर्ची असे, त्यावर निवांत पहुडत वाहती नील नदी पाहत राहणं, मधूनच त्या हुक्क्याचा झुरका, अधूनमधून कॉफीचा घोट. हमी नसतो, हमी नसतो, हमी नसतो. स्वर्ग इथेच हाच. एकेकाळी पाच सात वर्षे मी पाईप ओढण्याचा शौक केला होता. तेव्हा हुक्का ओढताना त्या गुडाखूमुळे ठसका वगैरे लागण्याची भीती नव्हती. मात्र त्यात गांजा किंवा इतर काही मादक द्रव्याचा शिडकावा असेल तर? या विचारामुळे मी हुक्का घेतला नाही. कॉफीचा पेला हातात घेऊन, इथे युरोपप्रमाणे कॉफी काळीच पिण्याचा रिवाज आहे, शांतपणे नाईलकडे पाहत बसलो होतो. मागे फुटपाथ, त्या पलीकडे सहा पदरी रस्ता. मुंबईच्या फोर्टसारखा कैरोलाही एक बिझनेस डिस्ट्रिक्ट आहे. सकाळच्या वेळी सहाही पदर तिकडे जाण्यासाठी तर सायंकाळी तिकडून येण्यासाठी एकमार्गी वाहतूक. एरवी येण्या जाण्यासाठी तीन तीन पदर. आता वेळ सायंकाळची, तेव्हा मागून वाहनांच्या सुसाट जाण्याचे विचार येत आवाज येत होते. मध्येच जाणवलं की वाहनं थांबायला लागली आहेत. माझी विचारांची लय तुटली. मागं वळून पाहिलं तर सर्व वाहनं एका मागोमाग एक शिस्तीत थांबत होती. कशासाठी, काय झालं ते पाहावं म्हणून फुटपाथच्या कडेला गेलो. रस्त्याच्या पलीकडे फुटपाथवर एक आठ दहा वर्षांची मुलगी येऊन थांबली होती. तिला रस्ता ओलांडायचा होता. इकडच्या फुटपाथवर उभ्या असलेल्या ट्रॅफिक पोलिसाने हळूच हात आडवा केला फुटपाथवरूनच. पटापट वाहनं थांबली. सर्व लेन्समधली वाहतूक थांबली अशी खात्री होताच पोलीस महाशय पटकन पलीकडे गेले आणि त्या मुलीचा हात धरून तिच्या गतीने सावकाश इकडे घेऊन आले. दोघेही फुटपाथवर येताच पोलिसाने चला असा दर्शक हात हलवला. वाहतूक सुरू झाली. बालिका निरोप आभार असा हात हलवत चालू लागली.
पोलीस काय करत आहे हे लक्षात येताच माझी नजर त्या थांबलेल्या गाड्यांच्या चालकांकडे वळली, आत बसलेल्या लोकांकडे गेली. कुणाच्याही चेहऱ्यावर काय ही कटकट असा भाव नव्हता. उलट चाललं आहे ते कसं गोड, योग्यच आहे असा पसंतीदर्शक भाव होता. कैरो हे तेव्हा एक कोटीवर लोकसंख्या असलेलं शहर होतं. संस्कृती कशाला म्हणतात, नागरी सभ्यता म्हणजे काय, हे त्या पाच हजाराहून जास्त काळाची परंपरा अभिमानाने सांगणाऱ्या लोकांनी इतक्या सहजपणे दाखवलं. तिथल्या मुक्कामात बाजार पाहणे अशी एक इच्छा होती. रस्त्यावर हिंडताना कुठल्याही महानगरात दिसतात तशी दुकानं, डिपार्टमेंट स्टोअर्स दिसत होती. त्यात रस नव्हता. स्थानिक वैशिष्ट्य दाखवणारा भाग, त्यातला बाजार मला हवा होता. खरेदी अशी नाही, पण सहज काही आढळलं तर. डॉलर तर मोजकेच खिशात होते. परत केव्हा कसं जाता येणार हे अनिश्चित. ही अडचण हॉटेलच्या असिस्टंट मॅनेजरला सांगितली. त्यांनी टॅक्सीवाल्याला नीट समजावून भाडंही ठरवून दिलं. एका मोठ्या वाहत्या रस्त्यावर एक फाटा आत जात होता. त्या आतल्या रस्त्यावर हा बाजार चौदाव्या शतकात सुरू झाला. रोज भरतो, एकही दिवस बंद नाही. दुसऱ्या महायुद्धावेळी जर्मन सैन्य इजिप्तच्या सीमेवर उभं होतं. अरब इस्रायल युद्ध झाली, मात्र बाजार उघडाच. त्या रस्त्यावर शिरताच पहिला फरक जाणवला. आता पायाखाली डांबरी रस्ता नव्हता, घडवलेले दगड बसवलेले. मध्ययुगातली शहरं कशी असतील याची एक झलक. एक दुकान सोन्याच्या दागिन्यांचं, तर दुसरं खारवलेले पिस्ते विकणारं. ओला खजूर चार पाच दिवस खातच होतो. विकत घेऊन खाताना त्याचा रस गळायचा, तेव्हा भारतात नेणं अशक्य. मात्र खूप शोध घेऊनही इराकचा सुप्रसिद्ध काळा खजूर मिळेना. एका दुकानदाराने खुलासा केला, तो फक्त रमझानच्या दिवसात येतो, या काळात मिळणार नाही. बाजार फक्त दुकानात नव्हता. फुटपाथवर सायकलच्या मागे पेटी बांधून ओरडा करत, म्हणजे गिराईकांचं लक्ष वेधून घेत. मला मजा आली. खरेदी घरी पत्नी, सून, मानलेल्या मुली यांच्यासाठी इजिप्शियन कॉटनचे गाऊन आणि पपायरस, इंग्रजीत पेपर म्हणजे कागद, हा शब्द तिथून आला. तर ह्या पपायरसवर काढलेली काही चित्र असं घेण्याचा विचार होता. हे गाऊन विकत फुटपाथवरच एक माणूस बसला होता. आता प्रश्न होता भाषेचा. अशा बाजारांमध्ये घासाघीस तर असतेच. दिल्लीच्या पालिका बाजार या मार्केटमध्ये सुरुवात रुपये अडीचशेने होते. तोच गाऊन तेव्हा तिथं साठ रुपयात मिळाला होता. तेव्हा भावताव तर करायलाच हवा. मी हातवारे करत वाटाघाटीला तोंड फोडत होतो, एवढ्यात मागून अस्सल कॉन्व्हेंटच्या उच्चारात इंग्रजी वाक्य ऐकू आलं, Any problem? Can I help?
मी अडचण सांगितली. दुभाषाने खूप वादावादी केल्यावर रुपये तीनशेला चार गाऊन मिळाले, म्हणजे तीस इजिप्त पौंड. ही योग्य किंमत आहे, याहून कमी होणार नाही असं या सुंदरीनं सांगितलं. मुख्य म्हणजे भारतातल्या किमतीशी हे जुळत होतं. कापडाचा दर्जा अर्थातच जास्त चांगला होता. तिचे मनपूर्वक आभार मानले. मात्र इथं घाम फोडणारा प्रश्न निर्माण झाला आहे हे तेव्हा माझ्या ध्यानी आलं नाही. धन्यवाद.